Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
वाळव्यात जुन्या मारहाणीच्या कारणावरून कोयता हल्ला झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. जातीवाचक शिवीगाळ करत कोयता हल्ला केल्याप्रकरणी आष्ट्यात तिघांवर गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी जखमी उमेश प्रभू वाघमारे यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. 2 दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून वाळवा येथील तरुणाला जातीवाचक शिवीगाळ करत कोयता आणि काठीने मारहाण करून जखमी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी जखमी उमेश प्रभू वाघमारे यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार मुझफ्फर सय्यद पीरजादे, हारून इनामदार, सायबू पीरजादे सर्वजण राहणार वाळवा यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की काल रविवारी दुपारी उमेश वाघमारे हा तौशिफ शेख यांच्या वाळवा येथील वीट सप्लायर्स ऑफिसमध्ये सफाईचे काम करत असताना तौशिफ शेख व सय्यद पीरजादे यांच्यात 4 दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाच्या कारणावरून शेख यांच्या ऑफिसजवळ आले. यावेळी मुझफ्फर पीरजादे, हारून इनामदार आणि सायबू पीरजादे यांनी इनोव्हा गाडीमधून येऊन हारून व सायबू याने हातामधील काठ्या आणि मुझफ्फरने हातामधील कोयता घेऊन उमेश जवळ आले. यावेळी तौशिफ मामू कुठे आहे, त्याला लय मस्ती आहे, त्याची जिरवायसाठी आम्ही आलो आहोत, तुम्ही त्याला कुठे लपवलं आहे असे म्हणत हारून, सायबू आणि मुझफ्फर पीरजादे यांनी उमेशचा टी शर्ट धरला आणि ऑफिसमध्ये ओढत नेऊन त्याच्यावर जातीवाचक शिवीगाळ करत हल्ला चढवला. यावेळी उमेशला सोडवण्यासाठी आलेल्या शेरू मनसूर चाऊस यालाही लाथाबुक्क्याने व काठीने मारहाण झाली. यावेळी शेरूच्या पाठीत कोयत्याने वार करून त्यालाही जखमी करण्यात आले आहे. त्यानुसार आष्टा पोलीस ठाण्यात याबाबत तिघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.